राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सातशे एकसष्ट बेल्हा ते रायगड थेरपाल च्या निकृष्ट दर्जाच्या कामामुळे आणि भूसंपादन भरपाईतील विलंबनामुळे संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी निघोज बस स्थानकावर सुमारे दोन तास रास्ता रोको आंदोलन केले ग्रामस्थांनी वारंवार तक्रारी करूनही परिस्थिती न सुधारल्याने त्यांनी रस्त्याचे निकृष्ट काम शेतीसाठी शंभर मीटरवर पाण्याची पाईप सुविधा प्रत्येक गावात अधिकृत बस थांबा निघोजमध्ये सर्व्हिस रोड तसेच ठेकेदार कर्मचाऱ्यांकडून होणारे उद्घट वर्तन या प्रमुख मागण्यांसह एकूण चौदा मागण्या अधिकाऱ्यांपुढे ठेवल्या अखेरीस बांधकाम विभाग भूमी अभिलेख आणि जिल्हाधिकारी कार्यालयाच्या अधिकाऱ्यांनी आंदोलकांची भेट घेऊन त्यांच्या भावना जाणून घेतल्या यावेळी मागण्या मान्य होईपर्यंत काम बंद ठेवण्याच्या ग्रामस्थांच्या निर्णयानंतर रास्ता रोको आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले महामार्गाच्या कामातील अनियमितता आणि प्रशासनाच्या निष्क्रिय भूमिकेवर निघोजसह लगतच्या गावातील ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त केली मी ठाकाराम लंके माजी सरपंच निघोज आज या ठिकाणी राष्ट्रीय एन एस सहाशे सतरा या रस्त्याच्या अत्यंत निकृष्ट दर्जाच्या चालू कामाच्या संदर्भात ज्या ज्या काही शेतकऱ्यांच्या मागण्या होत्या त्या मागण्या म्हणजे जमिनीचा कुठलाही भूसंपादन झालेल्या मागण्याच्या संदर्भात संदर्भात कुठलीही मागण्या पूर्ण झाल्या नाही तर ह्या ठिकाणी पंधरा दिवसाचा त्यांना अल्टिमेटम दिलेला आहे मान्य पूर्ण झाल्या तरच त्या ठिकाणी काम काम चालू होईल अन्यथा राष्ट्रीय हे बंद करण्यात एवढेच विनंती करतो आमची रास्ता रोको हा राष्ट्रीय महामार्ग आहे सातशे एकसष्ट मागच्या एक वर्षापासून इथं जे शेतकरी आज रास्ता रोको मध्ये होते ते मागच्या एक वर्षापासून अर्ज करतात की आमच्या ज्या जमिनी गेल्यात या राष्ट्रीय महामार्गामध्ये त्या राष्ट्रीय महामार्गामधील शेतकऱ्यांची ही विनंती आहे की आमच्या जमिनीचा मोबदला भेटल्याशिवाय तुम्ही रस्त्याचं काम चालू करू नका या राष्ट्रीय महामार्गाचं काम चाळीस ते पन्नास टक्के पूर्ण होत आलंय अजूनही एकाही शेतकऱ्याच्या खात्यावर एकही रुपया भेटलेला नाही आम्ही या रस्त्याचे जे डायग्राम आहे हे प्रत्येक ग्रामस्थ आणि गावचे सरपंच असतील पदाधिकारी असतील ते डायग्राम दाखवा गावातून रस्ता कसा जातोय हे आम्ही प्रशासनाकडे आणि राष्ट्रीय महामार्गाच्या कार्यकारी अभियंत्याकडे मागतोय तर ते मागच्या एक वर्षापासून आम्हाला हळूहळूची उत्तर देतात ते आणि जवळपास बऱ्याच शेतकऱ्यांची जमीन या रस्त्यामध्ये गेले आहेत आमची एकच प्रामुख्याने मागणी होती की यांचे जे भूसंपादन झाले त्याचे पैसे यांना भेटावेत त्याच्यानंतर रस्त्याचं जा काम चालू व्हावं अनेक ठिकाणी शेतकऱ्यांच्या पाईपलाईन तोडल्या गेल्यात अनेक ठिकाणी शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान झाले त्याची भरपाई आम्हाला भेटावी पण मागच्या एक वर्षापासून कोणत्याही विभागाचा अधिकारी या ठिकाणी उपस्थित नाहीये आणि राष्ट्रीय महामार्गाचे जे अधिकारी आहेत ते कृषी विभागावर ढकल जाते काही तहसील विभागावर ढकल जाते म्हणून एवढ्या मोठ्या संख्येनं आज को या ठिकाणी करण्यात आलेला आहे माझी एकशे चार एकशे सहा एकशे सात त्या एक सा, घाटामधून रोड गेलेला आहे तर ती त्यांना विचारायला गेले असता गे ती त्यांना बोलले की मला सांगा तुम्ही ना म्हणजे किती हे होत आहे माझी पाईपलाईन पण तोडली ते म्हणतात आम्हाला मराठी हिंदी मराठी समजत नाही तर मग मी बोलला आम्हाला काही हिंदी येत नाही ना आम्ही कसं हे करणार ते ना नाही तीन वर्ष आतमध्ये दाखवू आणि मग बघा काय करायचं ते आम्ही लोक घाबरतो शेतकरी आम्ही सर्वसामान्य आम्हाला काही जायच नाही ना म्हणजे हे लोक असे करतात की आम्हाला हिंदीत मराठी बरं बोलता येत नाही पण समजत पण नाही म्हणते ते मग आता यांना यांच्यासाठी आम्ही काय करायचं